श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. रूढी SANJAY किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कांद्याच्या पातीची भाजी. तर इथे मी कांद्याच्या पातीची भाजी घेतली आहे, स्वच्छ धुतली, साफ केली आणि त्यानंतर कांदे बारीक चिरले आणि भाजी पण बारीक चिरली. ह्या भाजीला जास्त काही साहित्य लागत नाही. ओला नारळाचं किसलेलं खोबरं, 3-4 हिरव्या मिरच्या आणि 2 लसणीचे तुकडे. चला तर मग सुरुवात करूया भाजी करायला. इथे मी गॅस पेटवला आहे आणि तिथे लोखंडी तवा ठेवला आहे. लोखंडी तवा चांगला स्वच्छ करून घेतलेला आहे धुवून वगैरे. आता तो तापण्यासाठी ठेवला आहे. तवा हा तापला आहे तर त्यानंतर आपण त्यावर तेल टाकूया. तवा तापला असल्यामुळे तेल लगेच तापलेलं आहे. आता त्याच 2 लसणीचे तुकडे होते ते घातले आहेत ठेचून आणि कापून ठेवलेल्या मिरच्या. हे असं परतून घ्यायचं तेलामध्ये. हे बघा, ही भाजी आहे ना खूप छान लागते चवीला. तर तुम्ही ही मसाल्याची पण करू शकता. मी इथे मिरचीची भाजी करतोय. त्यानंतर हा बारीक चिरलेला कांदा, ह्या भाजीचाच कांदा असतो, वेगळा कांदा कापायची गरज नाही. हा बघा, खूप कांदा होता या भाजीला. हा कांदा असा चांगला तेलात परतून घ्यायचा. हा बघा, मसाल्याची भाजी करताना आहे ना मिरचीऐवजी मसाला टाकायचा आणि मसाल्याच्या भाजीमध्ये आहे ना लोकं बेसन पीठ पण टाकतात ह्याच्यामध्ये, पण मी मिरचीची भाजी करत असल्यामुळे मी ह्याच्यात बेसन पीठ नाही टाकणार आहे. हे बघा, चांगला असा परतून घ्यायचा. जास्त पण लाल वगैरे करून घ्यायचा नाही आहे कांदा. थोडंसं असं सोनेरी रंगाचा झाला आहे हा बघा. आता हा झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची. ही बघा, ही गावावरून आणलेली हळद आहे. जराशी टाकली तरी पण तिला खूप छान असा पिवळा रंग येतो. हे सगळं मिश्रण असं एकत्र करून घ्यायचं हळदीचं. कांदा वगैरे चांगला असा परतून घ्यायचा तव्यावर. आणि ही भाजी आहे ना ह्या लोखंडी तव्यावरच छान होते, हा चवीला लागते खूप. हे बघा, हे सगळं झालेलं आहे. आता आपण काय करणार आहोत, आता जी भाजी आपण कापून ठेवली आहे ना बारीक पात कांद्याची, ते याच्यामध्ये टाकणार आहोत. ही बघा, आता ही भाजी आहे ना तुम्हाला दिसते भरपूर, पण आता ती वाफेवर शिजली ना की ती थोडीशी होणार, आळणार ती भाजी. अशी गंमत असते या भाजी पालेभाज्यांची. ही बघा, ही सगळी अशी टाकून घेतली. टाकून झाल्याच्या नंतर आपण परत एकदा ते सगळं खालीवर असं परतून घ्यायचं एकत्र करून. हे बघा, सगळं असं एकत्र झालं, चांगलं असं मिक्स करायचं हळूहळू. गॅस आहे ना पहिला स्लोच ठेवायचा, फास्ट नाही करायचा, नाहीतर भाजी आहे ना खालून जळू शकते. ही बघा, तो कांदा आहे ना सगळा मी एकत्र करून घेतोय. खूप दिवस मला व्हिडिओ टाकायला नाही भेटलेले, माझं जरा तब्येत बरी नव्हती, तर म्हटलं आज टाकूया. म्हटलं आज कांद्याच्या पातीची भाजी टाकूया. प्रत्येकाची करायची पद्धत वेगवेगळी असते. हे सगळं एकत्र झालं की आपण काय करायचं, वाफेवर शिजवायची भाजी. मग ताट ठेवायचं, गॅस स्लो करायचा आणि वरती आहे ना पाणी टाकायचं, म्हणजे ती खाली आहे ना लागणार नाही भाजी, जळणार नाही. हे बघा, आणि 2-3 मिनटं आहे ना ती वाफेवर अशी शिजून घ्यायची. जेवढी भाजी तुम्ही वाफेवर शिजवणार तेवढ्या त्या भाजीला चव येणार. हे बघा, वाफ यायला लागले, तुम्हाला दिसतच असेल. आता आपण जरा ताट बाजूला करूया आणि परत ही बघा मगाशी किती होती भाजी आणि आता वाफेवर शिजून बघा किती झाली. परत ती खालीवर अशी परतून घेऊया. ही बघा, चांगली अशी एकजीव करूया. मी याच्यात जराही पाण्याचा वापर केलेला नाही आहे. काही काही लोक अशी पाणीवरून अशी हे करतात, शितडतात, म्हणजे पाणी असं हाताने जरासं हे करतात. ते केलं तरी चालतं किंवा असं ताट ठेवून हे केलं तरी चालतं वाफेवर. आणि मग चवीपुरतं मीठ प्रमाणातच टाकायचं तुमच्या अंदाजानुसार. आणि परत सगळं हे भाजी आहे ती अशी मिक्स करून घ्यायची चांगली. ही बघा, आता काही काही लोक ह्याच्यात भिजवलेली तूर डाळ पण टाकतात, पण मी तूर डाळ काय टाकली नाही आहे, त्याने पण छान होते भाजी. चणा डाळ पण टाकू शकतो आपण भाजीमध्ये. परत मग मीठ टाकून झाल्याच्यानंतर परत 2 मिनटं ताट ठेवायचं आणि वाफ काढून घ्यायची. हे बघा, 2 मिनटं झालेली आहेत. हे बघा, मस्तपैकी झाली आहे बघा भाजी, एकदम अशी सुटसुटीत झाली आहे भाजी.
ही भाजी आहे ना भाकरी चपातीसोबत कशाबरोबरही छान लागते. आता मग हे ओल्या नारळाचं किसलेलं खोबरं असं मस्तपैकी सगळे मिक्स करून घ्यायचं, मग आणि चव वाढते. आता काही काही लोक खोबरं नाही टाकत, आम्ही आपले आमच्या इकडे खोबऱ्याशिवाय जेवण होत नाही म्हणून आम्हाला खोबरं हे लागतंच. सगळीजणं नाही वापरत खोबरं, कोण शेंगदाण्याचं कूट टाकतं वगैरे असं पण आहे. तर तुम्हाला कुठल्या गोष्ट आवडत असेल शेंगदाण्याचं कूट किंवा खोबरं तर तुम्ही टाका. भाजी तयारच आहे बघा. आता काय परत झाकण ठेवायची गरज नाही. हे बघा अशा प्रकारे ना ही माझी भाजी तयार झालेली आहे. बघा करून तुम्हाला छान वाटली तर. आणि प्लीज माझे व्हिडिओ आले नाही मध्ये म्हणून मला सबस्क्राईब, लाईक किंवा कमेंट करणं विसरू नका. माझी ही भाजी बघा आणि मस्तपैकी करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. धन्यवाद.